इथल्या कोपऱ्यातल्या रूम मध्ये ठेवा ते, नाही तर फुटला. वाक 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 वाक, हे बघ लागलंच.
ओ सरपंच, हे काय सगळं?
काय रे? अरे एसी आहे, वॉशिंग मशीन आहे आणि कमोड आहे. वरच्या रूम मध्ये लावायला सांगितले आणि लेडीज हॉस्टेलमध्ये पण लावले. काय आहे, श्रीमंतांच्या पोरांना हे लागतं. हा?
आईला एसी, वॉशिंग मशीन, कमोड, हॉस्टेलचं पार हॉटेल करायला निघाले सरपंच.
हा ना शिवा, यांचे लाड जरा जास्तच वाढत चालले तर.
सरपंच, हे राहू दे इथंच, वर नाही जाऊ शकत.
हा. हा?
हा.
अरे हे जर का वर नाही ना गेलं तर लय राडा होईल हा.
वर गेलं ना तरी राडा होईल सरपंच.
ए, मी काय सांगतो ते ऐकून घे.
शिवा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, शांत शांत.
सर.
काय झालं? कसला गोंधळ चालू आहे?
हे काय सर?
हा हे ना, अरे ते वरच्या मुलांनी जास्त फीस भरली ना, त्यामुळे मॅनेजमेंटने त्यांना प्रॉमिस केलंय.
अहो सर.
सर, मग इतके वर्ष झालं आम्ही राहतो हॉस्टेलमध्ये, मग या वर्षी अचानक हे कशाला?
सर, हे बरोबर नाही आहे सर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, मलाही तुमचं म्हणणं पटतंय, म्हणजे मलाही फारसं मान्य नाही आहे, पण मॅनेजमेंटचा निर्णय आहे ना, माझेही हात बांधलेले आहेत. आणि हे बघा, आपलं हॉस्टेल आहे ना, हे सगळ्यांना समान दर्जा देणारं हॉस्टेल आहे आणि ते तसं कायम राहणार. माझं ऐकाल तर तुम्ही एवढं सिरियसली घेऊ नका.
नाही सर, यापुढची प्रत्येक गोष्ट सिरियसली घेणार आहे आम्ही.
हे जे काही घडत होतं त्यात खरं तर कुमार सरांची काहीच चूक नव्हती, पण मॅनेजमेंटचा खूप राग आला होता. श्रीमंत नसलो म्हणून काय झालं, पण आम्ही आमच्या हिमतीवर इथे शिकत होतो. हा भेदभाव मनाला खुपला.
अब सातारा में भी मुंबई का फील आ रहा है.
अच्छा.
हाँ हाँ.
हाँ यार, क्या मस्त नींद आई, फुल एसी की हवा.
अरे यार, आज सुबह टॉयलेट भी बड़ा आराम से जाके आया.
साले तू टॉयलेट में ही बैठा.
बस अब पार्टी का सीन बाकी है.
एग्जैक्टली.
यस, पार्टी तो चाहिए.
ये बात सही है. सुना है वो सारे लोंडे हमारी रेक्टर सर के पास कंप्लेंट कर रहे थे.
कौन वो थरकी?
साले कंजर.
अरे उन्हें भी अपने कमरों में एसी चाहिए होंगे. सड़क छाप साले. यार, उस शिवराज को तो मैं छोड़ूंगा नहीं.
सही बोल रहा है.
उसने क्या किया अब?
अरे सोनिया, वो हमारे जय की ईशाने पे मरता है.
अच्छा. कौन वो?
हाँ.
ईशानी मेरे बचपन की दोस्त है. वो शिवराज जैसे सड़क छाप को भाव भी नहीं देगी.
चला लवकर, चला. टाका टाका टाका, चला पटापट.
काय आहे? तुम्हाला माहिती आहे ना, हे तुम्हाला अलाउड नाहीये.
ए, पहिल्या दिवशी नीट ऐकलं ना? हा, इथं आमचेच नियम चालतात. हा.
अच्छा, इधर आपके रूल्स चलते हैं?
हा.
अबे ओए बॉबी, अब कपड़े धो रहा है तो हमारे भी धो के रख. हम्म? ये ले.
ए, बॉबी किसको बोला रे तू? हा?
तुझे.
बापाचे पैसे जीवावर मात करतोय रे साल्या.
उगाच शिव्या देऊन स्वतःची लायकी दाखवायची काही गरज नाहीये.
लायकी काढायची काय गरज आहे रे? हा, काय खोटं बोलतोय तो? बापाच्या जीवावरच मात करताय ना सगळे तुम्ही. हा,
पैशाच्या जीवावर हॉस्टेल विकत घ्यायला निघाले साले.
आवाज नीचे कर साले, वरना मैनेजमेंट को कंप्लेंट कर दूंगा तेरी.
कंप्लेंट करेगा मेरी? मेरी कंप्लेंट.
ए अण्णा, काय झालं रे?
शिवराज, तुझ्या पोरांना सांभाळ.
हा,
तुलाही रूल्स माहिती आहेत. हेच चांगलं नाही झालं.
तुमको ना ये सब बहुत महंगा पड़ेगा.
ए हीरो, आवाज नीचे रख के बात कर, समझा ना?
हाँ.
इधर महंगा एडमिशन लिया उधर तक ठीक है. तुझ्या काट्या चमच्याला सांभाळ काय, नाही तर खूप महागात पडेल. ऐका रे, उद्यापासून प्रत्येकाने इथेच कपडे धुवायचे.
जय, अरे
बघू कोणाचा बाप आपल्याला अडवतोय.
अरे हॉस्टेल की शान है, हॉस्टेल की शान है.
मोहिते, हॉस्टेलचे दादा झाला तसं ऐकलं.
नाही सर, असं काही नाही.
नाही काय, हे जे साम्राज्य आम्ही उभं केलं ना ते असंच नाही. त्याच्या मागे ह्या बाबासाहेब बुचकुळेची मेहनत आहे, प्लॅनिंग आहे. आज देशभरामध्ये आपल्या कॉलेजचं नाव आहे. ही जी पोरं येतात ना मुंबई, दिल्ली, पंजाबपासून, त्यांची काळजी घेणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. समजलं?
हो सर, लक्षात ठेवेन.
मोहिते, खरं तर तुम्ही आमचे खास, पण हे जर का असंच चालू राहिलं तर विचार करायला लागेल आम्हाला.
मी काय म्हणतोय लक्षात आले ना तुमच्या?
हो सर.
निघा. हा, आणि एक त्या जय धर्माधिकारीपासून थोडंसं लांब राहायचं बघा.
हं.
या. राणे.
हा साहेब.
हॉस्टेलमध्ये काय चाललंय काय नाही ह्याच्याकडे जरा जातीने लक्ष देत जा.
हो साहेब.
हां.
मी भेटतो त्यांना एकदा, म्हणजे सगळं क्लिअर होईल, बरोबर की नाही?
शिवादा.
हां, काय ठीक आहे?
शिवा.
अरे
हाय.
हाय, कशी आहेस? कॉलेज कसं सुरू आहे?
कॉलेज मस्त.
हम्म.
सुनो ना, मला तुझी हेल्प पाहिजे होती.
हम्म.
And see, I am not in the boys hostel too.
<laughs> बोल.
ते मला मॅनेजमेंट अकाउंटिंगचं बुक पाहिजे होतं आणि ते लायब्ररीमध्ये पण नाही आहे.
मग?
Satara.
Satara?
Look, you promise तू मला हेल्प करशील. Now you better not ditch me.
बापरे, धमकी. ठीक आहे, चल.
हां.
तसंही मला काही काम नाही. दादा येतो हा.
दोस्त दोस्त ना रहा.